हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे आपलं Logical GK या यूट्यूब चॅनलवर. आज आपण अतिशय महत्त्वाचे करंट अफेअर्सचे इथे प्रश्न बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ सविस्तर नक्की पूर्ण बघा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळं तुमच्यापर्यंत नवीन नवीन व्हिडिओचे अपडेट येतील आणि आपल्या चॅनलचे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. प्रश्न पहिला आहे, सप्टेंबर 2025मध्ये भारतीय लष्कराने उत्तर भारतातील पूरग्रस्त भागातून 6000हून अधिक लोकांना कोणत्या ऑपरेशन अंतर्गत वाचवले? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑपरेशन राहत. ऑपरेशन राहत अंतर्गत पूरग्रस्त भागातील 6000 लोकांचे जीव वाचवलेले आहेत. पुढचा प्रश्न आहे, सप्टेंबर 2025मध्ये ओपेक 19 हा प्रगत गुप्तचर उपग्रह कोणत्या देशाने प्रक्षेपित केला आहे? तर हा उपग्रह इस्रायल या देशाने प्रक्षेपित केलेला आहे. अतिशय महत्त्वपूर्ण हे प्रश्न आहेत, लक्षात ठेवायचे आपल्याला. सप्टेंबर 2025मध्ये रॉयल भूटानी या बौद्ध मंदिराचे उद्घाटन कोठे झाले? याचं उत्तर आहे राजगीर, बिहार, नालंदा येथे. पुढे बघू, टोकियो वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप 2025मध्ये भारतीय दलाचे नेतृत्व कोण करेल? याचं उत्तर आहे नीरज चोप्रा. 2025मध्ये संयुक्त अरब अमिरात म्हणजे UAEमध्ये भारताचे नवीन राजदूत म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? याचं उत्तर आहे दीपक मित्तल. पुढे आहे, संघ लोकसेवा आयोग UPSCचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे डॉक्टर अजय कुमार. सध्याचे UPSCचे अध्यक्ष डॉक्टर अजय कुमार हे आहेत. पुढे बघू, सगळेच प्रश्न इथे महत्त्वाचे असल्यामुळं व्हिडिओ इथे आपल्याला शेवटपर्यंत बघायचा आहे. भारत आणि कोणत्या देशादरम्यान युद्ध अभ्यास 2025 हा संयुक्त लष्करी सराव सुरू झाला आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर अमेरिका हे आहे. पुढे आहे, प्रतिष्ठित रमन मॅगसेसे पुरस्कार जिंकणारी पहिली भारतीय संस्था कोणती बनली आहे? तर याचं उत्तर आहे एज्युकेटेड गर्ल्स. नेक्स्ट आहे, जागतिक शांतता निर्देशांक GPI 2025मध्ये भारताने कितवा क्रमांक मिळवला? याचं उत्तर आहे 115वा. याच प्रश्नावर आधारित महत्त्वाचे पॉईंट आहे. जगातील टॉप 3 शांततापूर्ण देश 2025चे. 1 नंबरला आहे आईसलँड, 2 नंबरला आहे आयर्लंड आणि 3 नंबरला आहे न्यूझीलंड. तर इथे हे टॉप 3 देश आपल्याला लक्षात ठेवायचे आहे आणि भारताचा क्रमांक 115वा आहे, हे सुद्धा इथे लक्षात ठेवायचं आहे. कोणत्या राज्य किंवा केंद्रशासित प्रदेशांनी विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी यूथ स्पेशल बस सेवा सुरू केली? उत्तर आहे दिल्ली. नेक्स्ट आहे, भारतीय क्रिकेट कंट्रोल बोर्ड BCCIचे नवीन कार्यवाहक अध्यक्ष कोण झाले आहे? तर याचं उत्तर आहे राजीव शुक्ला BCCIचे कार्यवाहक अध्यक्ष झालेले आहेत.
पुढे आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात 125व्या आवृत्तीमध्ये UPSCच्या परीक्षेत अंतिम गुणवत्ता यादीतील थोड्याफार फरकाने बाहेर पडलेल्या विद्यार्थ्यांसाठी कोणते डिजिटल प्लॅटफॉर्म सुरू केले आहे? याचं योग्य उत्तर आहे प्रतिभा सेतू. अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहे मित्रांनो हा. मैत्री XIV नावाचा संयुक्त अभ्यास भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आला आहे? तर याचं उत्तर आहे थायलंड. भारतातील पहिली स्वदेशी चिप सप्टेंबर 2025मध्ये नवी दिल्ली येथून लॉन्च करण्यात आली. या चिपचे नाव काय? उत्तर आहे विक्रम 32. पुढचा प्रश्न आहे, मिस वर्ल्ड 2025च्या विजेता कोण आहेत? सुचाता चुंगश्री या आहेत. स्वच्छता कर्मचाऱ्यांना नाश्ता देण्यासाठी सप्टेंबर 2025मध्ये अन्नपूर्णा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली? याचं योग्य उत्तर आहे बेंगलोर. बेंगलोरमध्ये ही योजना सुरू करण्यात आली आहे. पुढे आहे, 71व्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कार सोहळ्यामध्ये सर्वश्रेष्ठ अभिनेत्याचा पुरस्कार कोणत्या अभिनेत्यांना मिळालेला आहे? तर मित्रांनो, इथे दोन अभिनेत्यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. एक नंबरला आहे शाहरुख खान, फिल्म जवान आणि दोन नंबरला आहे विक्रांत मेस्सी, फिल्म 12वी फेल. सप्टेंबर 2025मध्ये पुरुष हॉकी एशिया कप 2025चा विजेता कोणता देश आहे? उत्तर आहे भारत. पुरुष हॉकी विजेता कप भारताने जिंकलेला आहे. पुढे आहे, ICIC महिला विश्वचषक कोणत्या देशात आयोजित केले जाणार आहे? तर ते दोन देशात आयोजित केले जाणार आहे. पहिला आहे भारत आणि दुसरा आहे श्रीलंका. मित्रांनो, आपल्या चॅनलचे व्हिडिओ आणि व्हिडिओ कंटेंट जर तुम्हाला आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि व्हिडिओला देखील लाईक करत चला, कारण कुठल्याही स्पर्धा परीक्षेसाठी अतिशय महत्त्वपूर्ण प्रश्न आहेत. अशा विविध प्रकारचे प्रश्न एकाच व्हिडिओमध्ये मिळाल्यामुळं विद्यार्थ्यांना अभ्यास करायलासुद्धा सोपं जाते आणि त्यांच्या लक्षातसुद्धा राहते. आणि इथे आपण वन लायनर प्रश्न घेतलेले आहे. वन लायनर प्रश्नाचे वाचन केल्यामुळं उत्तर आपल्या एकदम लक्षात राहते, कन्फ्युजन होत नाही. 71व्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कारामध्ये सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला? तर इथे राणी मुखर्जी यांना हा पुरस्कार मिळालेला आहे. याचं हे योग्य उत्तर आहे. मिसेस चटर्जी वर्सेस नॉर्वे ह्या फिल्मसाठी राणी मुखर्जी यांना हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. पुढचा प्रश्न आहे, टेनिस टुर्नामेंट इटालियन ओपन 2025 पुरुष एकेरी विजेता कोण आहे? याचं उत्तर आहे कार्लोस अल्कराज. हे 2025चे पुरुष एकेरी विजेते आहेत. हे सुद्धा नाव इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या कन्नड लेखिकेने आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 जिंकलेला आहे? याचं योग्य उत्तर आहे बानू मुश्ताक.
याच प्रश्नावर आधारित काही महत्त्वाचे पॉईंट आहे. भारतीय लेखिका बानू मुश्ताक यांना 2025मध्ये त्यांच्या हार्ट लॅम्प या लघुकथा संग्रहासाठी आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळालेला आहे. पुढचा पॉईंट आहे, मूळ कन्नडमध्ये लिहिलेले हार्ट लॅम्प हे पुस्तक दीप भास्ती यांनी इंग्रजीत भाषांतर केलेले आहे. तर हे सगळेच पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहे, कारण स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना कुठलाही टॉपिक जर आपण निवडला तर त्याच्याशी रिलेटेड सगळेच पॉईंट इथे आपल्याला वाचून लक्षात ठेवायचे असतात, कारण ऑनलाईन पेपरमध्ये कुठलाही पॉईंट कुठेही विचारतात, त्यामुळं आपली तयारी असणं गरजेचे आहे. तर मित्रांनो, हे होते आजचे काही अतिशय महत्त्वपूर्ण करंट अफेअर्सचे मिक्स क्वेश्चन. तुम्हाला आपल्या चॅनलवरचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला प्लीज एक लाईक करत चला आणि व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारात जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांच्यापर्यंत ही महत्त्वपूर्ण माहिती कळेल. आणि चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशीच एक महत्त्वपूर्ण अपडेट्स किंवा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.